नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण उपवासासाठी खास झटपट तयार होणारे अगदी साध्या सोप्या पद्धतीनं गुळ शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू तयार करणार आहोत. नवरात्रासाठी किंवा मग एकादशी असो किंवा कोणत्याही उपवासासाठी, तसेच मुलांच्या मधल्या वेळेत खाण्यासाठी पण हे लाडू अगदी उत्तम आहेत. तसेच छोट्या भुकेसाठी टिफिनमध्ये पण तुम्ही हे गुळ शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू देऊ शकता. मऊ मऊसूत लाडू तयार होतात, हे पाहू शकता तुम्ही, आणि अगदी कमी वेळात तयार होणारे हे लाडू आहेत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही shengdana ladoo कशा पद्धतीने बनवता हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आता आपण झटपट तयार होणारे अगदी दोन साहित्यामध्ये shengdana ladoo तयार करायला सुरुवात करूया.
आपण
आपण खास नवरात्रासाठी किंवा मग कोणत्याही उपवासासाठी उपवासाचे गुळ शेंगदाण्याचे लाडू पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यात आपण फक्त गूळ आणि शेंगदाणेच वापरणार आहोत आणि काही वेलची अख्खी. हे शेंगदाणे व्यवस्थित भाजून, भाजताना थोडंसं शेंगदाण्याला पाण्याचा हपका मारायचा, थोडे शेंगदाणे भाजत आल्यानंतर म्हणजे अशी पूर्णपणे व्यवस्थित अशी साल निघून येते. एक टोपभर शेंगदाणे आहेत आणि अर्धी टोप हा गूळ घेतलेला आहे, ऑर्गॅनिक गूळ आहे हा. आणि दहा ते बारा वेलची आहे. ह्या शेंगदाण्या आणि गुळाच्या प्रमाणामध्ये तुम्ही वेलचीचं प्रमाण वापरू शकता. एक वाटीला अर्धी वाटी गूळ वापरलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं, जर गोड आवडत असेल तर जास्त वापरलेले.
हे भाजू शकता.
शेंगदाणे आहेत मिक्सरच्या पॉटमध्ये घ्यायचे आहेत आपल्याला.
आणि काढताना
मी काही वेलची सोलून यामध्ये टाकणार आहे. ताबडतोब वेलची जर यामध्ये टाकली तर याचा वास पण छान येतो शेंगदाणा लाडूला. कोणत्याही पदार्थामध्ये पावडर करून ठेवण्यापेक्षा अशी वेलची वापरलेली अगदी चवदार आणि वास पण छान लागतो. पाच ते सहा वेलच्या यामध्ये आपण यामध्ये आपण पाच ते सहा वेलची सोलून काढलेले आहे टाकलेले आहेत.
सोलून टाक.
हे आता मिक्सरला थोडंसं आधी जाडसर फिरून घ्यायचे, मिक्सरवरती काढून घेतले.
जाडसर मिक्सर शेंगदाणे.
यामध्ये हा गूळ टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच बारीक काढायचे नाही शेंगदाणे, गूळ घालून पुन्हा आपण हे मिक्सरला फिरून घ्यायचे.
हे मिक्सरमध्ये
आपण काढून घेतले. हे जे मिश्रण आहे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. थोडंसं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. शेंगदाणे छान खमंग भाजले गेलेले आहेत व साल व्यवस्थित निघाल्यामुळे हे छान आपले लाडूला कलर पण छान येतो. आणि याच्यात आपल्याला लाडू बनवून घ्यायचे. हे व्यवस्थित एकजीव झालंय शेंगदाण्याचा कूट आणि आपला जो गूळ घातलेला आहे तो. वेलची आपण इन्स्टंट घातल्यामुळे, ताबडतोब सोलून घातल्यामुळे वास पण छान येतोय त्याचा. याच्यामध्ये तूप वगैरे आपण काहीही वापरणार नाही आहोत. अगदी छान लाडू हे तयार होतात व छान महिनाभर व्यवस्थित टिकतात. लाडू बांधून घेऊया. तुम्हाला जसे हवे तसे छोटे मोठे तुम्ही याचे लाडू बनवायचे आहेत. यामध्ये हवे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता.
असे आपण सर्व आता शेंगदाण्याचे लाडू तयार करून घेऊया. तयार आहेत आपले उपवासाचे शेंगदाणा लाडू. अगदी मऊसूत लाडू तयार होतात हे आणि झटपट तयार होतात. एकादशी असो किंवा कोणताही उपवास असो त्यासाठी हे लाडू तुम्ही बनवून अगदी महिनाभर पण तसेच मुलांना टिफिनमध्ये पौष्टिक खाऊ म्हणून पण तुम्ही देऊ शकता. तसेच मधल्या वेळेत खायला पण अगदी उत्तम पौष्टिक असे हे गुळ शेंगदाण्याचे लाडू आहेत. गुळ शेंगदाण्याचे लाडू खाल्ल्यामुळे रक्तातलं एच बीचं प्रमाण चांगलं राहतं. या पद्धतीनं लाडू नक्की करून पहा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.